Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
नाद खुळा प्रदर्शन. विट्यात महिलांच्या प्रदर्शनाला जोरदार प्रतिसाद.
मस्त मस्त प्रदर्शन मस्त वाटलं, छान वाटलं, सगळं बघण्यासारखं आहे.
आम्ही दोघी सासू सुना आलो होतो प्रदर्शन बघायला. खूप सारी शॉपिंग केली आहे. खूप छान वाटलं प्रदर्शन. मसाले छान आहेत, अं, गव्हाची बिस्किटं छान आहेत, त्यानंतर साड्या छान आहेत, बॅग चांगले आहेत, हँडमेड बॅग सुद्धा आहेत त्याची तिथे, त्या पण खूप सुंदर आहे. Thank you, thank you Shaheen, छान एक्झिबिशन भरवल्याबद्दल.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट.
ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
विटा लेडीज बिझनेस असोसिएशनच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त विटा येथे भव्य उन्हाळी प्रदर्शन व विक्रीचे स्टॉल आलेत. सूर्या मॉल विटा येथे हे प्रदर्शन भरवण्यात आले असून याला ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय. हे प्रदर्शन पाहून अनेकांनी अजून याची मुदतवाढ मिळावी अशी मागणी केली. या प्रदर्शनात महिलांनी स्वतः तयार केलेले एक से बढकर एक आयटम पाहावयास मिळाले. असोसिएशनच्या वतीने दरवर्षी हे प्रदर्शन भरवण्यात येते. या प्रदर्शनात अनेक स्टॉलचा सहभाग असतो. यामध्ये कोरियन स्टाईल ड्रेस आणि top, cotton sarees, kurti, body checkup, one gram gold jewellery, घरगुती बेकरी आणि उन्हाळी पदार्थ, कोल्हापुरी मसाले, ऑर्गॅनिक सौंदर्य प्रसाधने, परफ्यूम, मातीची भांडी, पुस्तके, वह्या, शालेय वस्तू, घाण्याचे तेल, ज्यूटचे साहित्य, इलेक्ट्रिकल बाईक, मोबाईल, फर्निचर खरेदी करण्याची संधी लेडीज बिझनेस असोसिएशनच्या शाहीन तारळेकर व प्रतिभा दबडे यांनी उपलब्ध करून दिली आहे. याबद्दल अनेकांनी त्यांचे अभिनंदन केले व या प्रदर्शनात येऊन समाधान व्यक्त केले.
हॅलो, माझं नाव मोक्षा शहा, मी विट्याची आहे. आपल्याकडे सगळे हँडबॅग, स्लिंग बॅग्स वगैरे आहेत. हे मॅक्रमेचे पाऊच, स्लिंग बॅग्स, पर्स वगैरे आहेत. स्क्रंचीज, हँडमेड सगळे एंगेजमेंटचे रिंग प्लेटर्स आहेत. प्लस रुखवतात आपण सामान ठेवतो किंवा हळदी कुंकूचं ते सगळे वस्तू आहेत. लिपन आर्टचे मागे इथे लिपन आर्टचे फ्रेम्स आहेत कस्टमाइज, प्लस टी शर्ट्स आहेत, कुशन्स, पिलो कव्हर्स, पिलोज वगैरे आहेत, सॉफ्ट टॉयज आहेत. प्लस मी रांगोळी, मेहंदीची ऑर्डर्स पण घेते. आपल्याकडे सगळं जे काही हँडमेड डेकोरेटेड डेकोरेशनचं असतं ते सगळं आपल्याकडे अवेलेबल असतं विट्यामध्ये. Thank you.
माझं नाव रामेश्वरी सकटे, मी माऊलीची आहे. पॉवर पॅक मधून बोलते. फॅक्टरी इथे लाकडी घाण्याचे तेल मिळते. आठ प्रकारचे आहे. त्यात काही बेमिसळ नाहीये. त्या तेलापासून जे राहतं ते जी पेंड बनते. त्यात खोबरेल तेल, खोबरेल तेल आपण पिऊ पण शकतो. पोटासाठी चांगलं, स्वच्छ, हेल्दी आहे सगळं. हे अंगाला लावू शकतो, मालिश. मोहरीचं तेल, जवस, करडई, सूर्यफूल, शेंगदाणा हे सर्व प्रकारचे तेल आहे. काही बेमिसळ नाहीये, खाण्यात योग्य आहे.
माझं नाव पल्लवी विजय घोडके आहे. अ, सर्व प्रकारचे लोणचे आहेत, सर्व प्रकारच्या चटण्या आहेत, पापड, सांडगे आहेत. लोणच्याचे दहा प्रकार आहेत. आंबा, लाल आंबा, पिवळा आंबा, मिरची लोणचे, लसूण, करवंद लोणचे आहे, अ, मायनमुळा आहे, लिंबू आहे, कांदा लसूण चटणी आहे, पुन्हा अ, खोबरे लसूण चटणी आहे, पुन्हा शेंगदाणा चटणी, जवस चटणी आहे, कारा चटणी आहे, गोड लोणचे आहे, पापड आहे, सांडगे आहे.
नमस्कार, अ, मी पूनम म्हात्रे. अ, मी आज एक्झिबिशनला आले होते. अ, शाहीन दिदी ताळेकर यांनी अतिशय सुंदर प्रदर्शन भरवलं आहे. अ, अजून विट्यातल्या महिलांनी आजचे दिवस प्रदर्शन आहे त्यास भेट द्यावी. घरगुती वस्तू बरोबरच आपल्या अ, सुंदरतेला साजेतील अशा सर्व वस्तू तुम्ही बघू शकताय इथं आहेत.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार, रामकृष्ण हरी. अ, तर आपल्या इथं सूर्या मॉलमध्ये खास आपल्या अ, शाहीन मॅडम आणि अ, पवार मॅडम यांनी आपल्या महिलांसाठी एक बिझनेसचं प्रदर्शन अ, मांडलेलं आहे इथं आपल्याला. तर आपल्या महिलांसाठी हक्काचं एक त्यांनी आपल्याला एक व्यासपीठ दिलं की आपला काहीतरी आपला बिझनेस करण्यासाठी. तर इथं यावं आणि सगळ्यांनी भेट द्यावी. खूप छान अ, चांगल्या प्रकारचं इथं प्रतिसाद पण मिळालेला आहे सगळ्या अ, अ, व्यावसायिकांना. आणि इथं या, अवश्य या, एकदा आपल्या सर्व महिलांना प्रतिसाद द्या. आपल्यासाठीच आपल्या लोकांनी केलेलं एक छोटस एक एक कार्य आहे. तरी आपल्या सर्व अ, विटा परिसरातील तसेच खानापूर तालुक्यातील सर्व लोकांनी येऊन आपल्या महिलांना त्यांच्या बिझनेसमध्ये एक थोडाफार हातभार लावा. धन्यवाद.
सौ श्रेया शीतल मेत्रे. सूर्या मॉलमध्ये एक्झिबिशन चालू आहे. मी त्याच्यात स्टॉल लावलेला आहे बरवाचा आपला आणि कालपासून प्रतिसाद खूप सुंदर आहे. पण आज, काल आणि आजच आजच आहे, त्यामुळं असं वाटतं एक दिवस अजून वाढवून मिळावा. पण नाहीये. आणि प्रोडक्ट आपले सगळे ऑर्गॅनिक आहे. लिपस्टिक आहे, फाउंडेशन आहे, लिप बाम आहे, सनस्क्रीन आहे, फेस ऑइल आहे, सोप आहेत, शॅम्पू, कंडिशनर आहे. हे सगळे प्रोडक्ट हे बरवाचेच आहेत आणि गाईचं तूप आणि मधापासून तयार केलेले सगळे ऑर्गॅनिक प्रोडक्ट आहेत.
अकरावे एक्झिबिशन घेत असताना खरोखर खूप आनंद होतोय की पहिल्यांदाच यावेळी एक्झिबिशन मध्ये आम्ही रक्तदान शिबिर आणि मोफत डोळे तपासणी ठेवली. त्याचबरोबर अं, इतक्या व्हरायटी, टोटल आपण साठ स्टॉल लावलेले आहेत. फूड स्टॉल असेल, कपडे असेल, मसाले, मातीची भांडी, साड्या, इतक्या सगळ्या व्हरायटी. आणि खरं तर मला तुम्हा सर्वांचा आभार मानायचे की जो अं, दोन दिवसामध्ये तुम्ही जो प्रतिसाद दिलाय अं, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अजूनही काही लोक राहिले असेल तर आज शेवटचा दिवस आहे, येऊन जावा तुम्ही. आणि बाहेरची लोक जे आटपाडी, अं, कोल्हापूर, किर्लोस्करवाडी, कवठे महांकाळ, सांगली, कोल्हापूर, पुण्यातून स्टॉल धारक आलेले आहेत, त्या सर्वांचं आणि विट्यातून जे आहेत त्या सगळ्यांचं मनापासून आभार.
सर्वात महत्वाचं म्हणजे ह्यावेळी त्या महिला जे खूप दुरून पण आले त्यांना पण फार छान रिस्पॉन्स आलाय आणि दुरून आल्यामुळे त्यांच्या राहण्या खाण्याची सोय असून सुद्धा त्यांना रिस्पॉन्स एवढा सुंदर असून ते नेक्स्ट प्रदर्शन कधी घेताय. विटेकरांचं ज्या प्रकारे आम्हाला प्रेम आणि सहकार्य भेटलं आहे त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असंच पुढे आम्ही प्रदर्शन चालू ठेवू. Thank you so much. Thank you.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.